श्रीमंती असू दे, कितीही पैसा असू दे, तरी हा पोशाख, हा सन्मान आणि हा रुबाब तुम्हाला कुठूनही विकत घेता येत नाही. हा मिळवावाच लागतो आणि यासाठी आपलं आयुष्य खर्च करावं लागतं आणि ते संदीपनं केलं. आणि म्हणूनच हा सन्मान हा सैनिकांचा असतो, त्यांच्या कार्याचा असतो, त्यांच्या शौर्याचा असतो, त्यांच्या पराक्रमाचा असतो. त्यामुळं त्यांच्या पराक्रमाला, त्यांच्या शौर्याला हा सन्मान प्रत्येक देशाचा नागरिक म्हणून आपण देणं खरंच गरजेचं असतं. आजही आम्हाला अभिमान वाटतो, आमचे वेगवेगळे कार्यक्रम होत असतात, आमचे गेट टुगेदरचे कार्यक्रम झाले, प्रत्येक कार्यक्रमामध्ये संदीपनं जरी तो गावामध्ये नसला तरी तो त्या ठिकाणी आपल्या ड्युटीवर असताना सुद्धा अतिशय हिरिरीनं स- सर्व गोष्टीमध्ये पुढे राहून त्यानं प्रत्येक नियोजन केलं, प्रत्येक जबाबदारी तो पार पाडत होता. जेव्हा आम्ही इथं उपलब्ध होतो तरी जे काही आम्ही करू शकत नव्हतो तो संदीप इथं नसताना सुद्धा करत होता. हे जे शिकवलं जातं, हा नेतृत्व गुण जो आहे, हा नेतृत्व गुण हा त्याच्यामध्ये जो आला तो खऱ्या अर्थानं देशसेवेमधून आलेला नेतृत्व गुण आहे. आणि अशाच पद्धतीचा हा गुण जो आहे तो नक्कीच त्याच्या या रिटायरमेंट नंतर, सेवानिवृत्तीनंतर या गावाच्या विकासासाठी.